स्थळ मुंबई पुणे द्रुतगती मार्ग, वेळ दुपारची, कडकडीत उन्हातानाची. व्याजवाडी, तालुका वाई येथील दत्तात्रय शिवाजी पिसाळ, माजी सैनिक, हे लष्करातील निवृत्तीनंतर महाराष्ट्र पोलीस दलात रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुका पोलीस ठाण्यात सेवा बजावत आहेत. ते गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची एस्कॉर्ट ड्युटी संपून मुंबईवरून मंडणगडला जाण्यासाठी निघाले होते. त्यासाठी मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर पळस्पे येथील पोलीस विभागाच्या वाहनाची वाट पाहत होते. त्यावेळी त्या मार्गावरून एक लहान मुलगा चालताना त्यांना दिसला. त्याचा चेहरा तहान अन भुकेनं सुकलेला होता, तरीही तसाच तो पाय ओढत चाललेला होता. द्रुतगती मार्ग हा दुचाकी व पादचारीसाठी नसल्यानं श्री पिसाळ यांच्या मनात शंका आली आणि त्यांनी त्या मुलाकडं मायेनं चौकशी केली. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की 12 वर्षाचा हा विनायक, बदललेलं नाव आहे, ऐरोली मुंबई इथं राहत होता. तेथून सातबारा इथं त्याच्या सख्ख्या आई व आजीकडे पायी चालत जाणार होता. घर सोडून तो त्याच्या घरापासून साधारणपणे ऐरोली ते पळस्पे असं 42 किलोमीटर चालत आलेला होता. तो भुकेला होता. श्री पिसाळ यांनी त्याला खाऊ घातला आणि गोड बोलून त्याच्याकडून त्याची सविस्तर माहिती घेतली. त्याच्या घरामध्ये तो सावत्र आईकडे असतो व तो त्याच्याकडे राहू इच्छित नव्हता. त्याला त्याच्या सख्ख्या आईकडे जायचं आहे असं तो सांगत होता. त्यामुळे तो घर सोडून साताऱ्याला चालत निघाला होता. या मुलाला त्याच्या घरी सुखरूप पोहोचवणं आवश्यक होतं, पण श्री पिसाळ यांनाही ड्युटीवर जायचं होतं. म्हणून पिसाळ यांनी डायल 112वर फोन करून तेथील पोलिसांची मदत मागितली. तेथील पोलीसही तातडीनं आले. त्यांना श्री पिसाळ यांनी सर्व माहिती सांगितली. पळस्पे महामार्ग पोलीस केंद्राचे हवालदार महाजन यांच्याकडे विनायकला सुपूर्त केलं. काही तासातच संबंधित पोलिसांनी त्याच्या घरचा पत्ता शोधून त्याच्या वडिलांशी संपर्क साधून मुलगा त्यांच्याकडे सुखरूप ताब्यात दिला. महामार्ग किंवा कुठंही काही अघटित घडल्यास तिकडे कानाडोळा करून पुढे जाण्याचा प्रकार आपण नेहमीच वाचायला बघायला मिळतात. मात्र हृदयात माणुसकी जागी ठेवणारी ही माणसं जगात असल्याचे कर्तव्याच्या गडबडीतही पोलीस कर्मचारी दत्तात्रय पिसाळ यांनी दाखवून दिलंय. त्यांच्या या माणुसकीसाठी तत्पर कार्याला सर्वांकडूनच व्हायला हवा तो सलाम. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.